नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण करून देणार आहे. म्हणजेच मी इथे शाळेबाहेर मिळणारी गोड मिरची बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करून घ्या आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदळाचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहे. तीन चमचे मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. पिठामध्ये साजूक तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ आणि साजूक तूप चांगलं एकजीव करून करून घ्यायचं. बघा, आपलं तूप आणि पीठ छान एकजीव झालेलं आहे. आता मी ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक प गोळा मळून गोळा मळून घ्यायचा आहे. जेव्हा आपण हे पीठ मळणार आहेत तेव्हा आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही किंवा पातळही मळायचं नाही. एकदम मध्यम आकारामध्ये हा गोळा मळून तयार करायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही यामध्ये दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण जेव्हा आपण दूध टाकतो तर ही मिरची जास्त दिवस टिकणार नाही. तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये संपवून टाकावी लागेल. आणि पाण्याचा वापर करून पीठ मळलं तर ह्या मिरच्या खूप दिवस राहतात आणि चांगल्याही राहतात. आता आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आपण पिठाचे दोन गोळे केलेले आहेत. आपल्याला दोन रंगाच्या मिरच्या बनवायच्या आहेत, त्यामुळे दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी दोन ते तीन चिमूट हिरवा रंग घेतलेला आहे. त्यावर दोन ते तीन थेंब पाण्याचे टाकायचे आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. आपल्याला ही मिरची हिरव्या रंगाची मिरची बनवायची आहे. पीठ रंग छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि पीठ एकदम मऊ करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आपला हिरवा रंगाचा गोळा तयार झालेला आहे.
आता दुसरा गोळा घेतलेला आहे आपण. ही हा पिठाचा गोळा आपल्याला लाल लाल रंगामध्ये मळून घ्यायचा आहे. चिमूटभर मी इथे खायचा लाल रंग घेतलेला आहे आणि हेही पीठ चांगलं छान मळून घेणार आहे. लाल रंगाचा गोळा सुद्धा छान तयार झालेला आहे. बघू शकता इथे तुम्ही दोन्ही रंगाचे गोळे खूप छान दिसत आहेत. आपण इथे लाल आणि हिरव्या रंगाच्या मिरच्या बनवणार आहेत. तर पिठातील एक छोटा गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला हातावर त्याचा एक लांब आकारात मिरची बनवून घ्यायची आहे. परत एक मिरची तुम्हाला मी बनवून दाखवते. पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची मिरची बनवून घ्यायची. अशाच प्रकारे सर्व मिरच्या बनवून घ्यायच्या. या मिरच्या खायला खूप छान लागतात आणि खूप दिवस टिकतात सुद्धा. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा या मिरच्या शाळेच्या बाहेर मिळ मिळत होत्या. खायला एकदम भारी लागतात. माझ्या सर्व मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता इथे आपण मिरच्या तळून घेणार आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल जास्त तापवून घ्यायचं नाही, मध्यम तापवून घ्यायचं. तेल तापलं की नाही चेक करायचं आणि त्यामध्ये एक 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 करून मिरची सोडून घ्यायची. मिरची ही आपल्याला कडक तळून घ्यायची आहे. चमच्याने त्याला हलवून घ्यायचं. या मिरच्या बघून खरंच शाळेची आठवण झाली. लहान असताना आम्ही शाळेत गेलो की या मिरच्या खायचो. गॅस मध्यम ठेवून मिरच्या छान तळून घ्यायच्या. मिरच्या झाऱ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आणि त्याचं सर्व तेल नितळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये टाकून घ्यायच्या. परत आपण अशाच प्रकारे दुसऱ्याही मिरच्या तळून घेणार आहेत. हां, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्याही रंगाच्या मिरच्या बनवू शकता, पण लाल आणि हिरव्या रंगाचीच मिरची खूप छान दिसते.
ह्याही मिरच्या आपल्या चांगल्या तळलेल्या आहेत. झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आणि तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि परत प्लेटमध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या. आपल्या सर्व मिरच्या तळून तयार झालेल्या आहेत. एकदम छान आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे त्यासाठी पाक तयार करून घेणार आहेत. आपण मिरच्या थंड करायला ठेवल्या आहेत. तर मी इथे पाकासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. साखर सर्व विरघळून घ्यायची. पाकात आपल्याला पाक घट्ट बनवायचा आहे. त्याला जोवर साखर हो त्याची साखर होत नाही तोवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस मी फुल केलेला आहे आणि पाकाला चांगली उकळी काढून घ्यायची. पाकाला चांगली चांगली उकळी येत आहे. आपला पाकही आता छान घट्ट झालेला आहे. थोड्याच वेळात त्याची साखर बनून तयार होईल असा पाक झालेला आहे. आता आपण ज्या मिरच्या थंड करण्यासाठी ठेवल्या होत्या त्या सर्व मिरच्या पाकामध्ये टाकून घ्यायच्या आणि चांगल्या मिक्स पाकामध्ये मिरच्या मिक्स करून घ्यायच्या. आणि जेव्हा तुम्ही मला एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही मिरच्या तळतात तेव्हा मिरच्या हळूने तेलामध्ये सोडायच्या, नाहीतर मिरची एखादी उडूनसुद्धा तेल अंगावर येऊ शकतं. त्यामुळे मिरची तळताना व्यवस्थित तळून घ्यायची. आता हळूहळू आपल्या मिरचीवर साखर येत आहे, बघू शकता तुम्ही. मिरचीला मिरचीवर साखरसुद्धा बनत आहे. मिरची खूप छान दिसत आहे. आपल्या मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायलाही छान दिसत आहेत आणि खायला तर एक नंबर. बघा, आपल्या सर्व मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला वाटत असेल यावर खूप जास्त साखर झाली आहे तर तुम्ही हलकीशी काढून घेऊ शकता. आणि वेळात वेळ हा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.